कायदा पाळणाऱ्या जनतेला संरक्षण देणं पोलिसांचं काम आहे. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहात का?
नाही, आता ज्या ज्या काही घटना इथून मागं पोलीस स्टेशनच्या माध्यमात गुन्ह्याच्या स्वरूपात घडल्या तर त्यांनी बऱ्यापैकी चांगल्यापैकी छडा लगेचच्या लगेच त्यांनी लावलाय. ह्याही प्रकरणात त्यांनी लवकरच दोषींवर कारवाई करावी की जेणेकरून पोलीस स्टेशनचा विश्वास नारायणगावकरांमध्ये किंवा संपूर्ण समाजामध्ये तो वाढीस लागला पाहिजे, यासाठीचं प्रयत्न पोलिसांनी करणं अपेक्षित आहे आणि ते नक्की करतील अशी माझी सुद्धा अपेक्षा आहे.
पुढे प्रयत्न करतील मान्य, आपण त्यांना शुभेच्छा. परंतु दोन अडीच महिने नारायणगाव शहरात हे घडतंय, याची जोखीम कोणाची?
नाही, ही जोखीम निश्चित स्वरूपात पोलीस स्टेशनची जेवढी आहे, प्रशासनाची तेवढी आहे, त्याचबरोबर सर्वसामान्य लोकांनी सुद्धा मला वाटतं ह्याच्यासाठी सजग राहायला पाहिजे. कारण एवढं मोठं लोक तिथं काम करतात आणि ही सगळी मंडळी तिथे येत, मग एवढी लोक येत असतील तर निश्चित स्वरूपात लोकांना पण माहिती असेल ना. तर यासाठीचा प्रयत्न मात्र आपल्या सगळ्या नागरिकांना आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की
तिथे नि तिथे वाणिज्य आणि निवासी दोन्ही वसाहत आहे. वाणिज्य ठीक आहे बुवा, समजा इतर त्यांच्या कामापुरतं ते निघून जातात, परंतु जे निवासी वसाहत आहे ते एकशे वीस फ्लॅट आहे, परंतु एकशे वीस फ्लॅटपैकी कोणालाही कोण कोण नव्हती तिथे.
कुणकुण नसेल असं मला वाटत नाही, परंतु थोडंसं आपलं आपण काय करू शकतो किंवा आपली भूमिका काय ठेवायची ही थोडीशी त्यांची अभिनंदता नागरिकांमध्ये असल्या कारणामुळे तो थोडासा इश्यू होऊ शकेल.
दुर्लक्ष.
परंतु मला वाटतं एवढी मोठी घटना घडल्यानंतर आता सगळेच जण निश्चित स्वरूपात जागरूक झाले असतील.
लोकांना, आजूबाजूच्या लोकांना माहिती असेल नसेल भाग वेगळा, जे तिथं पुढारीपण करत होते की जे नेतृत्व करत होते ते तुमचे मित्र होते. मग आपला मित्र नेमका व्यवसाय काय करतोय कधी तुम्ही जाणून घेतलं?
आता जे तुम्ही म्हणताय की माझे मित्र पुढारी पण करत होते, ते निश्चित स्वरूपात त्यांचे अनेक व्यवसाय आहेत आणि हे सगळे नारायणगावला माहिती आहे. आणि आजपर्यंत व्यावसायिक म्हणूनच त्यांनी नारायणगाव नारायणगाव परिसरात सुद्धा नाव मोठं केलंय. सरपंच म्हणून सुद्धा त्यांच्या काळातून दिलीप काकांनी निश्चित स्वरूपात काम केलंय. मग असं व्यक्तिमत्व, असं कुटुंब मला वाटत नाही काही वेगळं आणि काही जाणून घ्यायचाही मी प्रयत्न केला नाही. कारण अनेक वेळा बरोबर जरी असलो तरी प्रत्येकाचा व्यवसाय वेगळा, प्रत्येकाचं कोण काय करते, पण तरी सुद्धा मी त्याच्याशी सुद्धा संपर्क केला की या गोष्टी आता थांबल्या पाहिजेत, या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत की जेणेकरून आपलं कुटुंब मोठं आहे, गावामध्ये आपल्या कुटुंबाला मान आहे, यासाठी मी त्यांच्या कुटुंबाशी सुद्धा संपर्क साधला होता.
बाबूभाऊ, नारायणगाव ही मोठी बाजारपेठ आहे. गेल्या काही महिन्यांपासून नारायणगावमध्ये भुरट्या चोऱ्या असतील, पाकिटमारी असेल, असे प्रकार वाढलेले आहेत. जे दर्जेदार सीसीटीव्ही नारायणगावमध्ये असायला हवेत ते सीसीटीव्ही नारायणगावमध्ये नाहीत. त्या दृष्टीने काय प्रयत्न करणार आहात?
तर नारायणगावमध्ये जवळजवळ पन्नास सीसीटीव्ही आपण लावलेले आहेत. दर्जेदार तुम्ही म्हणाल तर अनंत ग्रामीणमध्ये फार सगळा अख्खा फोटो दिसतो, परंतु यश मिळालं नाही. समजून घ्या माझं म्हणणं, जी सीसीटीव्हीची यंत्रणा आहे ती आपण आपली चालू आहे, ती मधल्या प्रशासकीय काळामध्ये बंद झाली होती, ती आपण चालू करून घेतलेली आहे. तुम्हाला आत्ताही वरती जाऊन सीसीटीव्ही चालू आहेत की नाही वरती तुम्हाला आपलं आपण सगळं एकत्र सेंटर आपण ग्रामपंचायतीमध्ये केलेलं आहे. आणि सीसीटीव्हीनी फक्त गुन्हा कळतो, गुन्हा घडणार नाही याची काही शाश्वती सीसीटीव्ही देत नाही. निश्चित स्वरूपात चांगल्या प्रकारची सीसीटीव्ही जी आता वारुवाडीने लावलेली आहे त्यांचं कोटेशन आमच्याकडे आलेलं आहे. आज मासिक सभा आहे, त्यामध्ये कोटेशन योग्य प्रमाणात असेल तर चांगले एक सहा सात सीसीटीव्ही जे प्रमुख ठिकाणी पाहिजे. कारण नारायणगाव मोठे आहे, आपल्याला सहा सात मध्ये भागणार नाही, आपल्याला चाळीस पन्नास लागणार, त्या दृष्टीने सुद्धा आपलं काम चालू आहे. आणि निश्चित स्वरूपात चांगल्या पद्धतीने सीसीटीव्ही बघा, सिस्टीम ही सातत्याने बदलत असते, नवनवीन गोष्टी येत असतात आणि त्यासाठीचा निश्चित स्वरूपात ग्रामपंचायत आपण
गावातून बाहेर पडण्याच्या मार्गावर ते पाहिजे, चौका चौकामध्ये
हा मग सगळ्याच ठिकाणी आहेत. आता स्टँडच्या चौकात आहे, विशीपशी आहे, शिवाजी चौकात आहे, नेवकर जे आत्ता आहेत ते सांगतोय तुम्हाला, जे मोठे आहेत ते ठिकठिकाणी लावणारच आहोत ना.
नाही मोठे मोठे जसे आपण तिथे बसून.
नुकत्याच निवडणुका संपन्न झाल्या, तुम्ही खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं काम केलं, काय अंदाज आहे किती मतांनी खासदार निवडून येतील?
हे नारायणगावकर एक तर पहिली गोष्ट नारायणगावकर आहे, मागच्याही पंचवार्षिकला सगळ्या गावांनी त्यांना पाठिंबा दिला, याही पंचवार्षिकला गाव बैठक घेऊनच तो पाठिंबा दिला आहे. चांगल्या पद्धतीचं बघा, नारायणगावकर ब्रँड होत असताना, नारायणगावकर नाव करत असताना किंवा नारायणगावचं नाव उंच होत असताना मग त्याच्या भूमिकेबरोबर आपण राहिला पाहिजे. हे माझं किंवा जो कोणी नारायणगावकर म्हणून सांगत असेल त्यांनी ते निश्चित स्वरूपात त्याची भूमिका ती ठेवली पाहिजे.
नारायणगावला किती आघाडी राहील आणि साधारणतः विजय किती होईल असं तुम्हाला?
नाही, मी आघाडी किती राहील, विजय किती होईल, विजय होणार हे निश्चित आहे. मला वाटतं त्या दिवशी फटाके वाजून नारायणगाव आणि नारायणगाव सुद्धा चांगल्या पद्धतीने डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या पाठीमागं उभं राहिलं तुम्हाला मतदानातून दिसेल.
नुकत्या विधानसभेत.